आज हा संत रोहिदासांच्या इतिहासाबद्दल शेवटचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये मी संत रोहिदास महाराजांचा निर्वाण कसा झाला याची थोडीशी माहिती सांगणार आहे. संत रोहिदासांनी आपल्या आयुष्यातील अखेरचे दिवस महाराणी झाली हिच्या आग्रहावरून चित्तोडमध्ये घालवले. त्यांची पत्नी शेवटी त्यांच्या समेत होती. चित्तोडच्या कुंभश्याम मंदिराच्या सत्संग भवनामध्ये रोहिदासांचा काही विद्वानाबरोबर आध्यात्मिक विषयावर वाद झाला. ब्रह्मसत्ता या विषयावरून वादाला प्रारंभ झाला. रोहिदासांच्या मतानुसार आत्म्याचं परमात्म्याचे उदात्त स्वरूप आहे. आत्म्याची पवित्रता व सरलता ईश्वरीय शक्ती आहे. या शक्तीमुळे कोणीही भक्त ईश्वरी सत्तेला आपल्यात व बाहेरही पाहू शकतो. ही गोष्ट सिद्ध करण्यासाठी रोहिदासांनी आपल्या शरीरातून सोनेरी जानवे काढून दाखवले. लगेच त्यांच्या शरीरातून दिव्य ज्योतीचा प्रकाश चमकला. सर्व चकित झाले. रोहिदास तेथे राहिले नाहीत. त्यांची चरणचिन्हेच दिसली. राजाने या चरणचिन्हाच्या चारी बाजूने सुंदर चबुतरा बांधले व ऊन पावसापासून संरक्षण व्हावे म्हणून गोलाकार छत्री उभारली. हीच रोहिदासांची छत्री आजही प्रसिद्ध आहे. वयाच्या एकशे एकतीसव्या वर्षी रोहिदासांचे निर्वाण झाले. संत रोहिदास शांत शीतल स्वभावाचे रामभक्त होते. त्यांनी आपल्या आयुष्यात अनेक तीर्थाटने केली व यात्रा केल्या. कुंभमेळ्याप्रसंगी प्रयाग, मथुरा, वृंदावन जाऊन आले. ते दक्षिण भारतात तिरुपती तर उत्तर भारतात मुलतानपर्यंत गेले होते. त्यांच्या सन्मानार्थ ठिकठिकाणी आश्रमे, मंदिरं उभारली गेली. काशीजवळ मांडूर गावी रोहिदासांच्या नावाचं तलाव आहे. हैदराबादजवळील एलोरा येथे त्यांच्या नावाचे कुंड आहे. ते समतावादी संत होते. मध्यकालीन युगपुरुष म्हणून संत रोहिदास ओळखले गेले. त्यांनी जी काव्यरचना केली त्यातूनही त्यांनी जगाला समतेचा, एकतेचा संदेश दिला. अशा प्रकारे संत रोहिदास महाराजांचं निर्वाण होतं.